नमस्कार मंडळी, उबाठाचे खासदार sanjayraut यांना 15 दिवसांच्या कारावासाची शिक्षा सुनावण्यात आलेली आहे. दंडाधिकारी न्यायालयाने ही शिक्षा सुनावली आहे आणि अब्रू नुकसानीच्या दाव्याप्रकरणी ही शिक्षा त्यांना सुनावण्यात आलेली आहे. sanjayraut यांनी भाजप नेते किरीट सोमय्या यांच्यावर 100 कोटी रुपयांच्या शौचालय घोटाळ्याच्या भ्रष्टाचार प्रकरणी आरोप केले होते आणि त्या विरोधात किरीट सोमय्या यांच्या पत्नी मेधा सोमय्या या न्यायालयात गेल्या होत्या आणि त्यांनी हा अब्रू नुकसानीचा दावा ठोकला होता. साधारण 1 वर्षांच्या सुनावणीनंतर महानगर दंडाधिकारी न्यायालयाने sanjayraut यांना 15 दिवसांच्या कारावासाची शिक्षा सुनावली. पण sanjayraut यांना अटकपूर्व जामीन मंजूर झाला आणि त्यामुळे सध्या ते बाहेर आहेत. आता sanjayraut यांना कारावासाची शिक्षा सुनावली जाणं, त्यामुळे sanjayraut हे किती आणि कसे बोलतील याकडेच सगळ्यांचं लक्ष लागलं होतं आणि त्याप्रमाणे sanjayraut हे अगदी भरभरून बोलले की न्यायव्यवस्थेवर प्रश्नचिन्ह निर्माण केला, त्यानंतर भाजपवर दोष दिला, अगदी एकनाथ शिंदे आणि त्यांची शिवसेना त्यांनाही दोष दिला. sanjayraut हे भाराभर बोलत होते आणि त्यामध्ये ते एक वाक्य असं बोलून गेले, त्यात खरी गोम आहे. sanjayraut म्हणाले की लोकसभा निवडणुकीच्या पूर्वी काँग्रेसचे नेते rahulgandhi यांना अशाच तुरुंगवासाची शिक्षा सुनावण्यात आली होती आणि आता विधानसभा निवडणुकीच्या पूर्वी मला अशी शिक्षा सुनावण्यात येते. हे वाक्य sanjayraut यांचं अतिशय महत्वाचं वाक्य आहे, कारण sanjayraut या सगळ्या गदारोळात हे सुचवू इच्छित आहेत की आपण rahulgandhi इतकेच मोठे नेते आहोत. आता rahulgandhi हे मोठे नेते आहेत की नाही याबद्दल वादविवाद आहेत, पण महाविकास आघाडीमध्ये सगळे निर्णय हे rahulgandhi घेत असतात, सोनिया गांधी घेत असतात काँग्रेसच्या वतीने आणि त्यामुळे rahulgandhi यांचं महत्व हे महाविकास आघाडीसाठी मोठं आहे. त्याचप्रमाणे मंडळी, आता sanjayraut सुचवू इच्छित आहेत की आपण हे आता rahulgandhi यांच्या पंक्तीत जाऊन बसलेलो आहोत, म्हणजे आपणही rahulgandhi इतके मोठे झालेलो आहोत.
कारण ज्या पद्धतीने rahulgandhi यांना शिक्षा सुनावण्यात आली तशीच मलाही सुनावली असं sanjayraut यांचं म्हणणं आहे. आता इथे खरी म्हणजे गोम आहे मित्र, sanjayraut यांना नेमकं हे कोणाला सुनवायचंय, कोणाला सुनवायचं? sanjayraut हे सातत्याने सांगत असतात की मी सकाळी मीडियाच्या समोर येतो, बोलतो, त्याचं कारण म्हणजे मी उबाठा सेनेच्या कार्यकर्त्यांना एक दिवसभराचा कार्यक्रम देत असतो. मी जे काय बोलतो त्यावरून उबाठा सेनेचे कार्यकर्ते हे दिवसभर कामाला लागतात आणि त्यानंतरच खऱ्या अर्थाने उबाठा सेनेचे कार्यकर्ते हे विरोधकांवर तुटून पडतात, असा दावा खुद्द sanjayraut यांनी केलेला आहे. म्हणजे थोडक्यात काय, तर sanjayraut यांना त्याच वेळेस हे सुचवायचं होतं की पूर्वी स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे ज्याप्रमाणे आदेश द्यायचे आणि त्यानंतर खऱ्या अर्थाने शिवसैनिक हे रस्त्यावर यायचे, तसंच sanjayraut यांना त्यावेळेस सुचवायचं होतं की जरी उबाठा सेनेचे प्रमुख हे उद्धव ठाकरे असले तरीही आपण आदेश देतो किंवा आपण कार्यक्रम देतो आणि त्यानंतरच उबाठा सेनेचे कार्यकर्ते काम करतात, विरोधकांवर तुटून पडतात. अर्थात ते रस्त्यावर येत नाहीत, पण आता सोशल मीडिया हा रस्त्यासारखाच झालेला आहे, तिथे हे कार्यकर्ते येतात आणि विरोधकांवर तुटून पडतात. त्यावेळेस sanjayraut यांना सुचवायचं होतं की आपण उबाठा सेनेमध्ये तितकेच महत्वाचे आहोत जितके उद्धव ठाकरे आहेत, हे त्यांना त्यावेळेस सुचवायचं होतं. आता ते उद्धव ठाकरे यांच्या लक्षात आलं की नाही आलं माहित नाही, पण आमच्यासारख्या युट्यूबर्सच्या लक्षात ते आलं होतं आणि आम्ही ते मांडलं देखील होतं. आता गंमत अशी आहे मित्रांनो की या वेळेसही ज्या वेळेस sanjayraut म्हणतात की जसं rahulgandhiंना शिक्षा झाली तशीच मला झालेली आहे, त्यावेळेस sanjayraut यांना हे सुचवायचं असतं की आपण rahulgandhi यांच्या इतकेच महत्वाचे आहोत. rahulgandhi ज्याप्रमाणे काँग्रेसमध्ये महत्वाचे आहेत किंवा काँग्रेसवाले त्यांना डोक्यावर घेतात, तसंच आपण उबाठा सेनेमध्ये आपलीही पत तशीच आहे, तितकीच मोठी आहे. आता हे सरळ सरळ उद्धव ठाकरे यांना दिलेलं चॅलेंज नाही आहे का?
अगदी लहान मुलगाही सांगेल मित्रांनो की हे सरळ सरळ उद्धव ठाकरे यांना दिलेलं चॅलेंज आहे की आपण मोठे आहोत. भले उबाठा सेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे असतील तर तरीही ही जी उबाठा सेना आहे ही आपल्यामुळे चालते. rahulgandhi म्हणतात की ज्या पद्धतीने भाजप माझ्या मागे लागते आणि त्यामुळे भाजप मला तुरुंगात टाकण्याचा विचार करते असं rahulgandhi सातत्याने सांगत असतात. तसंच sanjayraut सांगतायत की भाजपचं लक्ष मी आहे, उद्धव ठाकरे नाहीत आणि भाजपला मला तुरुंगात टाकायचं. आणि ही एकंदरीत परिस्थिती जर तुम्ही लक्षात घेतली तर sanjayraut यांना हे स्पष्टपणे सूचित करायचं आहे की हो, आता उबाठा सेनेचा सर्वेसर्वा आपण आहोत मित्रांनो. आता sanjayraut यांनी ज्या पद्धतीने आरोप केलेले आहेत ते आरोप ऐका मित्रांनो, बघा, मग तुमच्या लक्षात येईल की sanjayraut म्हणतात की मला घाबरतात भाजप, मला घाबरतात सगळे सत्ताधारी पक्ष, मला घाबरतात आणि त्यामुळे ऐन निवडणुकीच्या वेळेस मी बाहेर राहू नये, मी तुरुंगात जावा यासाठी हे सगळं करण्यात आलेलं आहे. आता हे उद्धव ठाकरे यांच्यासाठी आव्हान आहे, कारण sanjayraut यांना सुचवायचं आहे की उबाठा सेनेला जो काही विजय लोकसभेला मिळाला किंवा विधानसभेला जो काही विजय मिळणार आहे तो केवळ आणि केवळ माझ्यामुळे मिळणार आहे, उद्धव ठाकरे यांच्यामुळे हा विजय मिळणार नाहीये. आणि त्या अर्थाने sanjayraut हे सगळं सांगतायत, हे सगळं सांगतायत आणि अशी संधी sanjayraut सोडत नाहीत. अर्थात उद्धव ठाकरे यांना ते कळतं की नाही कळत माहीत नाही, पण सर्वसामान्य व्यक्तीला मात्र ते अगदी व्यवस्थित कळतं, अगदी व्यवस्थित कळतं. आणि इथे खरी गोम आहे मित्रांनो, खरी गोम आहे. उद्या sanjayraut म्हणजेच उबाठा सेना असं जर कोणी म्हणाल तर नवल वाटायला नको मित्रांनो, नवल वाटायला नको. कारण sanjayraut हेच जर उबाठा सेनेला दिवसभराचा कार्यक्रम देणार असतील कार्यकर्त्यांना मध्ये उत्साह निर्माण करणार असतील, तर तेच sanjayraut आपण तुरुंगात गेलो तर उबाठा सेनेचं काय होईल असं म्हणाले तर तेही नवल वाटायला नको. असो मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.